अखिल भारतीय खदान मजदूर संघ आंदोलनाचा पवित्रा घेत आहे, काय कारण आहे? अशा पवित्र्यासाठी काय सांगाल?
पहा, भारतीय कोयला खदानांमध्ये जवळपास 15 लाखपेक्षा जास्त कर्मचारी कार्यरत होते. आज त्या कर्मचाऱ्यांची संख्या घटता घटता सेवानिवृत्ती होता होता आज केवळ 2 लाख कर्मचारी कोयला खदानांमध्ये कार्यरत आहे. त्यामुळं कर्मचाऱ्यांवर प्रचंड प्रमाणात कामाचा बोजा पडलेला आहे. त्या व्यतिरिक्त ठेका मजदूरांच्या माध्यमातून कोयला खाणीमधनं बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. सरकारचं उद्दिष्ट फार मोठं आहे. सरकारला खूप मोठ्या प्रमाणामध्ये कोळशाचं उत्पादन पाहिजे आहे. आपण मागच्या 10 वर्षामध्ये देशाचा जो झपाट्याने विकास होत आहे त्या विकासामध्ये कोयला उद्योगाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे. आज आम्ही सर्व समजू शकतो की कोळसामुळं ऊर्जा निर्माण होते आणि ऊर्जा हा विकासाचा केंद्रबिंदू आहे. आणि जर सरकार हे समजू शकते, सरकारला कोळशाचं किती महत्व आहे जर सरकार हे समजू शकते, त्यांना उत्पादन जास्त पाहिजे आहे हे जर समजू शकते, तर 15 लाख ज्या ठिकाणी कर्मचारी एकेकाळी काम करत होते त्या सर्वात मोठ्या उद्योगामध्ये आज केवळ 2 लाख कर्मचारी शिल्लक राहिलेले आहे. ठेका मजदूर आज साधारण 4 लाखाच्या संख्येने ठेका मजदूर त्या ठिकाणी आहे. परंतु सरकार कुठेही या ठेका मजदूरांच्या बाबत औचित्य दाखवत नाही की त्यांना किमान वेतन मिळत आहे की नाही मिळत आहे, त्यांना बोनस मिळत आहे की नाही मिळत आहे, त्यांची सामाजिक सुरक्षा रक्षा केली जात आहे की नाही जात आहे, त्यांना राहण्यासाठी निवारा निवास आहे की नाही आहे, याच्यासाठी कुठेही सरकार गंभीरतेने घेत नाही. ठेका मजदूर हे ठेकेदार साधारण आज कोयला उद्योगांनी जो किमान वेतन काढलेला आहे अनस्किल्डमध्ये त्यांचा 1200 रुपयापेक्षा जास्त अनस्किल्ड लेबरचा रेट काढलेला आहे किमान वेतन, परंतु ठेकेदार त्यांना 500-600 रुपयामध्ये आता आदरणीय लक्ष्माजींनी सांगितल्याप्रमाणे साधारण 12-12 तास 15-15 तास पर्यंत त्यांच्याकडनं काम करून घेते. आज कोळसा खदानीमध्ये अंडरग्राऊंडमध्ये साधारण 3-3 4-4 किलोमीटरच्या कोयला खदानीमध्ये जाऊन स्वतःचा जीव धोक्यात टाकून काम करणं सोपं काम नाही. एवढं कठीण काम आज ऊर्जा क्षेत्रामध्ये हे ठेका मजदूर करत आहे, परंतु त्यांना किमान वेतन मिळत नाही. तर दुसरीकडे जे परमनंट कर्मचारी आहे त्यांची संख्या फक्त 2च लाख राहिलेली आहे, त्यांच्यावर कामाचा प्रचंड बोजा आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आज भारतीय मजदूर संघाने 23 जुलै जो आमचा वर्धापन दिवस आहे भारतीय मजदूर संघाचा, 23 जुलै रोजी पासून तर 17 सप्टेंबर हा आमचा भगवान विश्वकर्मा जयंतीचा दिवस जो आहे तो आम्ही श्रमिक दिवस मानतो. या कालावधीमध्ये भारतीय मजदूर संघाने या सर्व मागण्यांना घेऊन जवळपास आमच्या या ठिकाणी 14 मागण्या आहे, तर या 14 मागण्यांना घेऊन आम्ही या ठिकाणी प्रथम चरणमध्ये आंदोलन करत आहोत. 17 सप्टेंबर पर्यंत आम्ही जनजागरण करणार आहोत. मग ते जनजागरण ठेका मजदुरांच्या बाबतीत असो, नोकर भरतीच्या बाबतीत असो की वेगवेगळ्या, जसा आता पर्यावरणाचा विषय आला, बाकी अजून जंगलतोडीचा विषय आला, या सगळ्या विषयांना घेऊन जंगल त्या त्या ठिकाणी जनजागरण करून भारत सरकारला, कोयला उद्योग मंत्र्यांना, या सगळ्यांना त्या ठिकाणी चेतावणी देणार आहोत की आज कोयला उद्योगाकडनं ज्या प्रकारे सरकारच्या अपेक्षा आहे, त्या अपेक्षानुसार या सर्व ज्या बाबती, या आमच्या ज्या या 14 मांग आहे, ज्या 14 मागण्या या ठिकाणी आम्ही केलेल्या आहे, त्या 14 मागण्याबाबत देखील सरकारने गंभीरतेने विचार करावा. आणि जसं ठेका मजदुरांचा जो विषय आहे, ज्यांच्या भरोश्यावर इथून पुढे वाटचाल होणार आहे, कोयलाचं उत्पादन वाढणार आहे, त्यांना देखील किमान वेतनानुसार पगार मिळावा, त्यांच्या राहण्याची व्यवस्था व्हावी, त्यांच्या त्यासाठी दवाखान्याची व्यवस्था व्हावी, त्यांची सामाजिक सुरक्षा व्हावी, या सर्व मागण्या घेऊन आम्ही या प्रथम चरणामध्ये हे आंदोलन करणार आहोत. मी गजानन गटलेवार, भारतीय मजदूर संघ विदर्भ प्रदेश महामंत्री.
त्यामध्ये तुम्ही जे उमरेड झाला, आपलं चंद्रपूर आहे, बल्लारशाह आहे, अशा खदान बंद राहतील का त्यावेळेस आंदोलन?
नाही, पहा, सध्या कुठेही हा संप नाही आहे. आज विदर्भामध्ये आमच्या नागपूर उमरेड, नागपूर सावनेर, त्यानंतर कनानपेच, त्यानंतर इकडे वर्धा व्हॅली, वणी तराली, वणी मांजरी, नागपूर उमरेड अशा या ठिकाणी ओपन कास्ट आणि अंडरग्राऊंड आमच्या सर्व कोयला खदानी आहे. त्या खदानीमध्ये भारतीय मजदूर संघ म्हणून आम्ही प्रथम क्रमांक, दुसऱ्या क्रमांकावर त्या ठिकाणी सदस्य संख्या घेऊन कार्य करत आहोत. परंतु सध्या कुठेही कोयल्याचं उत्पन्न, कोळशाचं उत्पादन बंद व्हावं, संप व्हावा, अशा कुठल्याही प्रकारचं आता आमच्या या प्रथम चरणाच्या आंदोलनामध्ये निर्णय झालेला नाही. आम्ही 23 जुलै ते 17 सप्टेंबरच्या दरम्यान चाचपणी करणार आहोत की सरकार आमच्या या मागण्याबाबत किती गंभीर आहे. जर सरकार आमच्या मागणीबाबत जर गंभीर नसेल तर आम्हाला 17 सप्टेंबर नंतर निश्चितच आमच्या कार्यसमितीच्या बैठकीमध्ये, म्हणजे अखिल भारतीय कोयला खदान मजदूर संघाच्या कार्यसमितीमध्ये निर्णय घ्यावा लागेल की आम्हाला आंदोलन पुढं संप करायचा आहे की त्या आंदोलनाची व्यापकता वाढवायची आहे, याचा निर्णय पुढे होईल. परंतु आता असा कुठल्याही प्रकारचा संप वगैरे नाही.
आंदोलन कुठं करण्यात येणार आहे हे?
हे आंदोलन जे आहे, आंदोलन आमचे जे वेगवेगळे, मी जसं आता नावं सांगितले, त्या प्रत्येक खदानीचे जे मुख्यालयाचे कार्यालय आहे त्या मुख्यालयासमोर होणार आहे, खदानीच्या भागामध्ये होणार आहे, जसं जनतेमध्ये जात आहे जनतेला सुद्धा सांगायचं आहे, अशा अनेक गोष्टी आहेत.
हे आंदोलन मुख्य देशात जिथे जिथे Neyveli Lignite, Coal India Limited, Singareni सगळ्या कंपनीच्या प्रत्येक खदानीच्या गेटवर, द्वारवर, जवळपासच्या प्रत्येक गावांवर, खदानीमध्ये, व्यापारी वर्गामध्ये आणि या उद्योगाशी निगडीत जितके लोक आहेत त्या सगळ्यांमध्ये जनजागरण आता केलं जाईल.